असं काही आपण देवाचं करतो आणि ते सोडलं ना तर मन आपलं मानत नाही. तर मी 5 वर्ष अगोदर मी हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायचे, तर ते सोडून मला आता 5 वर्ष झाले. पुन्हा माझं मन गेलेलं आहे. तर मी ह्या वर्षीपासून ना पुन्हा सुरू केलेलं आहे. आता बघा सगळं नवीन आणले. तर ह्या वर्षी मला असं अंबाबाईचं मुकुटसारखं दिसलं तर ते घेऊन आलेले आहे. आता नवीन नवीन आलेत मस्त आणि मला खूप आवडतं असं. आणि पहिलेच मी ह्या वर्षी डिसाईड केली ना, तर मी म्हटलं हेच घेऊन येणार आहे. तर असं आणलेलं आहे, मस्त दिसतं आणि असं सिंपल मांडून घेतलेलं आहे. म्हणजे कुठल्याही देवाचं आपण करतो ना तर खूप मन आपलं प्रसन्न असतं आणि मनाला समाधानीसुद्धा होतं. आणि मी पहिले खूप करायची, आता खूप माझे सुटून गेलेत, मी करत नाही आहे जास्त करून. तर आता म्हटलं आपलं चला.
तर बघा पूजा झालेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते कसं मांडलेली आहे मी पूजा. तर चला दाखवते.
तर हे बघा असं मांडलेलं आहे. टिकलीनं किती मस्त असं शोभून दिसतंय. जरा सिंपल होतं ना पहिलेचे टिकली लावलेले, तर मी असं डायमंडचं लावलं तर अजून उठून दिसायला लागले आणि मस्त असं मांडलेलं आहे. वरीसुद्धा देवांचं पूजा वगैरे करून घेतलं, दिवा लावलं. त्यानंतर आता म्हणलं लवकरच मला म्हणजे निवदासाठी ना आपलं हे बनवायचं, खीर बनवायचं होतं निवेद दाखवण्यासाठी. तर मी इथं चणे भिजू घातले होते, तर ते चणे लावून घेते कुकरमध्ये शिजेल तोपर्यंत, इकडं चहा वगैरे बनवेपर्यंत. तर कसं आज स्वयंपाक जरा लवकरच करायचा आहे, तर मी इथं पूजा वगैरे मांडून ना पटकन डिकली मग स्वयंपाकाला. इथं चणे लावून घेतले. त्यानंतर इथं चहा ठेवायला लागली. आज दिवसभर कोरा चहा झाला आहे, 2-3 वेळा झालेला आहे. असं चहा तर पितच नाही आहे, पण आज बघा उपास आहे त्यामुळं चालू आहे. आणि इथं मी तांदूळ ना भिजू घातले होते खीर बनवायसाठी, तर ते पण भिजलेलं आहे. आणि इकडे देवाचं गाणेसुद्धा ऐकणं चालू होतं. आणि असं मस्त वाटतं ना, असं काहीतरी असेल ना देवाचं वगैरे गाणे वगैरे लावलं ना, खूप भारी वाटतं. असं घरातनं मन एकदम प्रसन्न असं होतं ना. आणि कुकर झाल्यानंतर मग मी दूधसुद्धा ठेवलं, गरम व्हायला ठेवायला लागले तापायला. ते स्टीलचं कढाई आहे त्याच्यातच म्हटलं ठेवू, कारण की उतू जाणार नाही. चहा वगैरे पिऊन घेतलेला आहे आणि जे आता तांदूळ भिजू घातले होते ना ते आता वाटून घेणार आहे. थोडंसं असं दरदराच वाटून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक केलं ना तर मग तुमचं ते पूर्ण हेच होणार आहे, खिचडीच होणार आहे. म्हणून थोडं दरदरा वाटून घेतलेला रवासारखं आणि मग ते आता टाकलेलं शिजायला. मग ते एकदम स्लोमध्ये ना मस्त शिजणार आहे आणि असं रवाळी रवाळी होणार खीर, खूप चांगलं होते. ह्याचं तांदळाचं खीर पण खूप दिवसानंतर करायला लागले मी. मोस्टली काय होते ना, मी फक्त शेवाळीचीच खीर बनवते जास्त करून. असं ते तांदळाचं वगैरे काही वेगळं बनवत नाही आहे. जास्त करून माझं शेवाळीचं असतं, त्याच्यावरच दणका असते. तर आज मी ऐकली होती की आज गुरुवारच्या दिवशी ना तांदळाचं खीर बनावं म्हणून देवीसाठी. तर मग इकडे तेच चालू होतं माझं बनवणं. तर इथं बघा मग ह्याचंसुद्धा छोले बनवायचं सुद्धा माझं तयारी चालू होतं, तेच फोडणी द्यायचं. इकडं हे चणे तर मी शिजवून घेतलेला आहे, मसालासुद्धा वाटून घेतलेला आहे. आणि मसाला ना चण्यासाठी ना जर खोबरं, कांदा ते गॅसवर भाजून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, आलं हे सगळं एकत्र वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला म्हणजे अंदाज माहिती एवढं दिसलं नसेल तर. आणि इथं बघा तेलामध्ये एक तमालपत्र टाकलेलं आहे आणि मसाला वाटलेला टाकलेला आहे. फक्त तेवढंच, काही दुसरं टाकलं नाही आहे. आणि आज मी ना फक्त हिरव्या मिरच्यामध्येच बनवणार आहे, त्यामुळे ना थोडं हिरव्या मिरच्या जास्त टाकलेलं आहे, कारण की मी लाल मिरची पावडर वापरणार नाही आहे. आणि हळद टाकलं आणि थोडंसं मसाला परतून घेतलं. त्यानंतर बघा इथं शिजलेलं जे चणे आहेत ते टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं आणि हवं तेवढं पाणी टाकलेलं आहे. आणि मी चणे शिजवतानाच मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता मीठ टाकणार नाही आहे. आणि आज बघता पण येणार नाही मीठ, जेव्हा जेवताना माहीत पडेल तर ठीक आहे. आता म्हटलं नंतरच बघता येईल. आता मी वरून मीठ नाही टाकलं, कारण कमी झालं तर टाकता येते, पण जास्त झालं की ते आपण कमी नाही करू शकत. आणि मीठ तर मला अजिबात जास्त आवडत नाही आहे. कमी झालं ना तर मला समजत नाही, मी कमी खाते, पण जास्त मला नाही जमत थोडं पण. आणि इथं बघा मी साखर टाकलेलं आहे खीरमध्ये आणि वेलची पूड जे कुटून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. फ्रेशच कुटते मी. आणि सगळ्यात मोठं म्हणजे हे ना जे जायफळ आहे ना ते टाकत असते. एक गोष्ट ना ध्यानात ठेवा, कारण कधी पण खीर बनवलं ना, कोणताही खीर बनवा, पण त्याच्यात जायफळ मात्र नक्की टाकायचं, त्यानं खूप फ्लेवर चांगलं येते. आणि मी इथं मैद्याचं पीठसुद्धा मी भिजून ठेवलं होतं, कारण की मला भटुरे बनवायचे होते. आणि इथं बघा माझ्या भटुऱ्याचं सुद्धा तयारी चालू आहे. आणि सगळं स्वयंपाक तर झालाच होता, इथं राहिले होते भटुरे. आणि आता पोरं पण येणारच होते, त्यांचं पण टाईम झालंच आहे. तर इथं बघा मी भटुरे तळणं सुरू केलेलं आहे. आणि एवढं मस्त होतात ना हे, गरम गरमच खायला लागतात. आणि इथं बघा तुम्हाला दाखवते, एवढं टम फुगलेत आणि एवढं मस्त असं कलरसुद्धा आहे त्याचा आलेला आहे ना. आणि खूप छान होतात हे, फक्त गरम खायला लागते, थंड झालं की एक नरम पडतात. आणि हे बघा असं मोठे मोठे तळत असते. भटुरे म्हणजे मोठेच असतात, काय लहान नसतात. आणि इथं मी थोडंसं ना जे किशमिश होते ते टाकलेच नव्हतं मी, तर वरून आता टाकायला लागली. इथं बघा सगळं स्वयंपाक रेडी झालेला आहे. आणि आता मी मुन्नीला वाढून देते अगोदर. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. चला असंच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बघून नुसती व्हिडिओ सोडू नका, लाईक करत जावा.